अंबरनाथमध्ये निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार समोर आलाय. कोणत्या पक्षाचे कोणते चिन्ह आहे हे स्पष्ट व्हावं म्हणून नगरपालिकेच्या बाहेर एक विशेष माहिती फलक उभारण्यात आलेला आहे. मात्र या फलकावरील निवडणूक चिन्हाखाली पक्षाचं नावच लिहिलं नसल्याचं समोर आलंय. राज्यस्तरीय पक्षांच्या चिन्हांखालील पक्षाचं नाव दिलेलं नाहीये आणि ही दृश्य आपण आमच्या स्क्रीनवरती सध्या पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Ajay Dudhane.
मी आता उभा आहे अंबरनाथ नगरपालिकेबाहेर आणि अंबरनाथ नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही जी लागलेली आहे आणि यासाठी मतदार आणि उमेदवारांना माहिती पडावं जी की चिन्ह कोणत्या पक्षाची आहेत आणि काय अपक्षांसाठी कोणते चिन्ह आहेत, राष्ट्रीय पक्षांची कोणते चिन्ह आहेत, राज्य पक्षांची कोणते चिन्ह आहे, हे चिन्हाचे बोर्ड लावलेले आहे. आपण पाहू शकता हा जो बाहेर बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि या बोर्डवरती आपण पाहू शकता की महाराष्ट्र स्टेट राष्ट्रीय पक्षांकरता राखीव चिन्ह आणि कमळ हे जे दाखवण्यात आलेलं आहे भारतीय जनता पार्टी, तसे हातोडा विळा आहे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, हत्ती बहुजन पार्टी, हात नॅशनल पार्टी आहे, झाडूचं पक्षच लिहिलेला नाहीये. मात्र पाहायला गेलं तर महत्वाचं आहे महाराष्ट्र राज्यात ही निवडणूक होत असताना राज्यस्तरीय पक्षांकरता राखीव चिन्हे, symbol reserve of state parties, हे जे घड्याळ आहे हे कोणत्या पार्टीचं हे लिहिलेलं नाहीये, धनुष्यबाण कोणाच्या पार्टीचं लिहिलेलं नाहीये, रेल्वे इंजिन कोणत्या पार्टीचं आहे ते लिहिलेलं नाहीये, मशाल कोणत्या पार्टीचं ते लिहिण्यात आलेलं नाही, तुतारी कोणत्या पार्टीचे ते लिहिण्यात आलेलं नाहीये. कॅमेरामॅन नितीन सह Ajay Dudhane, Saam TV, Ambernath.